नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, Suvarna Che Jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर बघा, आज आपण कोणतीही फूड रेसिपी नाही बनवत आहोत, तर आज आपण बनवतोय हेअर ऑइल. हे बघा, जर कोणाला असे हेअरफॉल होत असतील, केस खूप गळत असतील तर त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर तुम्हाला पूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला संपूर्ण बघा. तर हे बघा, आपण सुरुवातीला अलोवेराचे असे दोन पाते घेतलेले आहेत आणि त्यांचे बाजूचे काटे असे काढून घ्यायचे आहेत आपल्याला दोन्ही बाजूने. आणि हे वालं जे आपण तेल बनवत आहोत तर हे खरंच खूप उपयुक्त आहे आणि मी स्वतः यूज करते, स्वतः वापरते आणि त्याचा रिझल्ट खूप चांगला आलेला आहे, म्हणून मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करत आहे. आज आपण कोणतीही रेसिपी फूडची शेअर नाही करत आहोत, तर हेअर ऑइल बघत आहोत. आता याच्यात बघा, अशा दोन्ही साईडने व्यवस्थित काटे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, किती एकदम एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त साहित्यांची गरजसुद्धा नाही पडत आणि खूप गुणकारी आहे, कारण यामध्ये आपण जे साहित्य वापरत आहोत ते एकदम नॅचरल आहे, त्यामुळे आणि याचा नक्कीच फायदा होतो. तुम्ही एकदा नक्की वापरून बघा, तुम्हालाही याचा रिझल्ट भेटेल. हे बघा, आता मी अलोवेराचे व्यवस्थित साईडचे काटे काढून घेतलेले आहेत. आता काय करायचे, असे बारीक बारीक आपल्याला याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही पीसेस असे बारीक बारीक कापून घ्यायचे आहे, जेणेकरून याचा आपण पूर्ण व्यवस्थित वापर करू शकतो. अगर तुम्हाला वाटलं तर तुम्ही याला वाटून घेऊ शकता, पण अशा प्रकारे सुद्धा एकदम उत्तम अप्रतिम तेल बनतं आणि याचा शंभर टक्के फायदा होतो. हे बघा, आता अशा प्रकारे मी सर्व अलोवेरा कापून घेते आणि हे तेल आपण जास्त नाही बनवत आहोत, आठ आठ दिवसांनी आपल्याला फ्रेश बनवायचं आहे. याला आपण महिनाभर किंवा जास्त दिवससुद्धा स्टोअर करू शकतो, पण जेवढं आपण जास्त फ्रेश अलोवेरा वापरून बनवू तर ते तेवढं जास्त फायदेमंद असतं. म्हणून मी बनवते ते फक्त आठ दिवसांपुरतं बनवत आहे. अगर जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर सगळ्याची क्वांटिटी जास्ती घ्या आणि याच्यामध्ये काही परफेक्ट मेजरमेंटची गरज वगैरे काही नाही आहे. तर हे बघा, अलोवेरा आता व्यवस्थित मी कापून घेतलेला आहे. तर कढईमध्ये आता मी खोबऱ्याचं तेल म्हणजे नारळाचं तेल घेते. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं, तेल व्यवस्थित घालून घ्यायचं आहे.
आता यामध्ये मी घालते काळी मिरी. त्यानंतर आपण यामध्ये घालतोय aloe vera, जे आपण कापून ठेवलं होतं. हे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता केसांसाठी खूप गुणकारी आहे. त्यानंतर aloevera खूप गुणकारी आहे आणि नारळाचं तेल म्हणजेच एकदम केसांची जान आहे. त्यामुळे आपण जे पदार्थ वापरत आहोत एकदम नॅचरली वापरत आहोत, त्यामुळे हे हेअर ऑइल एकदम मस्त आहे आणि केसांसाठी एकदम परफेक्ट आहे. तर आपल्याला काय करायचं नाही, याला आता असं व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. हे बघा याला मस्त उकळी आलेली आहे, पण आपल्याला कमसे कम एक दहा मिनिटाच्या आसपास याला असंच उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून aloevera आणि कढीपत्ता आणि काळी मिरीचं व्यवस्थित तेलामध्ये सर्व सारांश मिक्स होईल. तर हे बघा आता व्यवस्थित aloevera कढीपत्ता व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि aloevera एकदम सुकलासुद्धा आहे. या स्टेजवर गॅस बंद करायचा आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर बघा आता व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण आता याला गाळून घेत आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कपड्याने सुद्धा गाळू शकता. जर तुम्ही कपड्याने गाळणार ना तर यामध्ये जरासुद्धा काही कचरा राहणार नाही आणि एकदम परफेक्ट ट्रान्सपरंट तेल बनून तयार होईल. आणि अशा प्रकारे जर केलं तरी हरकत नाही. हे बघा आता मी सर्व व्यवस्थित गाळून घेतलं आहे आणि यामधलं तेल व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला बघा एकदम परफेक्ट असं तेल तयार झालेलं आहे. हे बघा, आणि हे तुम्ही धुवायची वगैरे काही गरज नाही आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही केस विंचरता त्यावेळेला थोडं थोडं करून लावायचं आहे. तर आपल्याला नाहीतर केस धुण्याची गरज आहे, कारण चिकट वगैरे काही होत नाही. तर नक्कीच ट्राय करा. दिवसातून कमसे कम दोन वेळा तरी लावा, मग तुमचे केस एकदम मस्त होतील अशा प्रकारे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि तुमचेसुद्धा केस असेच होतील तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.